79वा स्वातंत्र्य दिन धनलक्ष्मी नगर येथील हजरत इमाम हुसेन मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट व धनलक्ष्मी नगर येथील हिंदू मुस्लिम बांधवाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके यांच्या शुभहस्ते झेंडावंदन करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमात सत्तार जमादार, जयप्रकाश बिराजदार, फारुख पिरजादे, रशीद काजी, अब्दुल रजाक शेख, अमजद गार्ड, अब्दुल गनी शेख सर, रफिक देसाई, शिवाजी जाधव, कृष्णा अक्कलकोटे, गणेश साई, लिंगराज मिरगाळे, मोहम्मद जुबेरी, अयान कोरबू, सलमान सिद्दगी हे मान्यवर उपस्थित होते. तसेच छोट्या मंडळीमध्ये अजलान, अजान, रहमान, आयान, जिशान आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम नंतर लहान मुलांना व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह. माशाअल्लाह, ये खुशी की बात है कि आज के दिन हमारा देश आज़ाद हुआ है. ये हमारे हिंदुस्तान की खूबसूरती की बात है कि यहाँ सब मिलकर जो है सबों ने जो है कुर्बानियाँ पेश की और तब जाके ये देश आज़ाद हुआ है. अब इसको बाकी रखने की हम सब की ज़िम्मेदारी है. ये आज हमारे हज़रत इमाम हुसैन मस्जिद जो है, उनके तमाम मुतवल्लियों के जानिब से जो है यहाँ इसका इनेकाद किया गया परचम कुशाई का. और हम सब दुआ करते हैं कि हमारा देश जो है सुखी हाली रहे, खुश रहे, प्यार और मोहब्बत के साथ सब लोग ज़िंदगी गुजारे. हम सब यही चाहते हैं कि यहाँ हमारे हिंदुस्तान में हर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब जो है भाई भाई बनकर ज़िंदगी गुजारे. यही हम सब की जो है यह प्रार्थना है और यही हम सब की जो है आरज़ू है और दुआ है.
हजरत इमाम हुसेन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आज भारताचा स्वातंत्र्य दिवस, 79वा स्वातंत्र्य दिवस चॅरिटेबल ट्रस्ट हजरत इमाम हुसेन व इकडच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आज इथं झेंडावंदनाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. सर्वप्रथम मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपण जे कार्य केलेलं आहे त्या देशाच्या प्रेमापोटी आपण केलेलं आहात, असंच आपण देशाच्या प्रेमापोटी असंच कार्य करत राहावं. हजरत इमाम हुसेन चॅरिटेबलच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये चांगले उपक्रम राबवावे अशी आपणास विनंती करतो आणि परत एकदा आपणास शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द संपवतो.
भारत माता की आज आम्ही सर्व मित्रमंडळी आणि वरिष्ठ मंडळी आम्ही निमित्त आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. तरी तरी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आमचा स्वातंत्र्य दिन हा उत्साहात पार पाडला आणि त्या त्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सरांच्या हस्ते लेकरांना खाऊ वाटप आणि चांगला एक समाजाला मेसेज वगैरे देण्यात आलं आणि चांगलं भाषण करण्यात आलं. तर एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.